पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या अहमदाबाद गावच्या हद्दीत गुरुवार दिनांक 28 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास एका चारचाकी छोट्या टेम्पोतून शिरूरच्या दिशेने लहान गोवंशांना घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती शिरूर येथील बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी लागलीच शिरूर पोलीस स्टेशनला सदर माहिती देत अहमदाबाद फाटा येथे तो टेम्पो अडवला, परंतु टेम्पो चालक तेथून फरार झाला. पोलीस अंमलदार विनोद मोरे व संतोष बुधवंत या कर्मचाऱ्यांच्या मदतीने तो टेम्पो शिरूर पोलीस स्टेशन येथे आणून रीतसर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी या वासरांना शिरूर पांजरपोळ येथे नेले असता तेथे वासरांना जागा नसल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे त्यांना लोणीकंद येथील पांजरपोळ येथे सुखरूप सोडण्यात आल्याची माहिती बजरंग दलाचे शिरूर प्रखंडचे संयोजक अजिंक्य तारू यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत अमोल लुनिया, रवींद्र बैनाडे, उमेश शेळके, सनी ओव्हाळ, आशिष उबाळे, प्रवीण तुबाकी, नितीन अवचार तसेच बजरंग दलाचे अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुरे यांनी. पाहूयात.
मलठणवरनं शिरूरच्या दिशेने येत असताना अहमदाबाद फाट्याजवळ एक गुप्त माहिती दारामार्फत माहिती मिळाली की सदर 10 गोवंश हे शिरूरच्या दिशेने एका गाडीत दाटीवाटीने भरून नेण्यात येत आहे. तर तशी माहिती मिळताच आम्ही सदर पोलीस स्टेशनला 112 नंबरला कॉल करून पोलीस मदतीने शिरूर पोलीस स्टेशनला हे गोवंश आणले आलेले आहेत. आज शिवजयंती आहे. आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराज आणि गोवंश हत्याबंदी कायदा असताना सुद्धा गोवंश हत्या होती आहे किंवा अशा अवैध प्रकारे गोवंशाची वाहतूक होती आहे, तर आम्हा गोरक्षकांसाठी हा एक चिंतेचा विषय आहे की कायद्याने बंदी असताना सुद्धा गोवंश हत्या चालू आहेत.
काय सांगाल तुम्ही, किती लोक होते ते पळून गेलेत का काय? ड्रायव्हर
गाडीत फक्त एक ड्रायव्हर होता. आम्हाला येताना 2-3 जण भेटले, त्यांनी विचारपूस केली की बाबा आमची गाडी आहे, ती गाडी सोडण्यात यावं, गाडीवर कारवाई करावं नाही, अशी त्यांची इच्छा होती. पण जे कायद्याने बंदी आहे ती बंदीच आहे, ती कायद्याच्या दृष्टीने गुन्हा आहे. गो हत्या करणे.
तुम्हाला विचारणा केली म्हणजे तुमच्या भेटले का ते?
भेटले. आम्हाला जाताना त्यांनी विचारणा केली, बा आमची अशी अशी गाडी धरली आहे, काय माहिती आहे का? आमच्या मित्राचा एका फोन आला, सलमान म्हणून मित्र आहे, त्याचा फोन आला, त्यांनी विचारलं बाबा अशी अशी गाडी.
म्हणजे कुठले इथलेच आहेत का, शिरूरचे आहेत ते?
हो, शिरूरमधलेच आहे. या गाडी शिरूरलाच येत होती. हे आता बारीक आहेत, हे मोठे करायचे, नंतर गोहत्या त्यांची करायची.
हे कुठं पकडले नेमके?
हे अहमदाबाद फाट्यावर.
कोण कोण होतो तुम्ही आता सगळेजण त्या ठिकाणी?
आता मी, अजिंक्य तारू, उमेश शेळके, नितीन अवचार, सनी ओवाळ, बैनाडे, आम्ही सर्व गेलो तिथं. तिथं गेलो असताना उमेश शेळकेंनी गाडी घेतली व आम्ही तिथून निघालो आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो.
उमेश हां. उमेश भाऊ, हे सतत आपल्या शिरूरमध्ये घडतंय, तर काही याला काय पर्याय आहेत आता?
आत्तापर्यंत 2 ते 2.5 वर्षामध्ये आम्हा सर्व गोरक्षांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गोमांस असेल तसेच गोवंश असते याच्या गाड्या तस्करी आपण या ठिकाणी पकडलेली.
पोलीस प्रशासनाला तसेच सरकारला सुद्धा आमची विनंती आहे की आमच्या इथे सगळे गोहत्या होतीये किंवा जे बीफचे दुकान आहे गावामध्ये जे सर्रास आज गोमांस विकतात आहे, रोज 1 ते 1.5 टन गोमांस या ठिकाणी शिरूर शहरात विकल्या जाते. हा खूप मोठा चिंतेचा विषय आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावर सगळ्यावर कारवाई झाली, अशी आमची कारवाई झाली पाहिजे अशी.
ही गाडी जी आहे कोणाच्या नावावरती वगैरे काही तपास वगैरे लावला आहे?
नाही, त्याची काहीच आम्हाला कल्पना नाही कोणाच्या नावावर आहे काही गाडी. तो ड्रायव्हर होता, चालक होता, तो पळून गेलेला आहे त्या ठिकाणी. आणि आता हे गोवंश आम्ही गोशाळेत सोडणार आणि त्या गाडीवर रीतसर गुन्हा दाखल होणार या ठिकाणी आणि तो गाडी मालक असेल त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल होणार.
आता काय काय कारवाई करणार तुम्ही सगळेजण, काय मागणी आहे?